पुण्यनगरी आज भारावली. आज पुण्यात श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे आगमन झाले असून या भव्य दिव्य सोहळ्यात सहभागी होणं म्हणजे नशीबच लागतं. पांडुरंगाच्या आशीर्वादाने मी एक सामान्य माणूस गोपाळ भालेराव व माझे सहकारी हंसराज पाटील आम्ही पालखीसोबत घेतलेले चित्रीकरण आपणास आज श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पुण्यनगरीत आगमन झालेली काही दृश्य आपणास दाखवले जात आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या आषाढी वारी पालखी सोहळ्याचा पवित्र प्रारंभी प्रसंगी साक्षीदार होण्याचं भाग्य लाभलं. माऊलींच्या वारी सोहळ्याची शेकडो वर्षांची परंपरा आणि या परंपरेचा भाग होतो येणे हे निश्चित आत्मिक समाधान आणि आध्यात्मिकची सर्वोच्च अनुभूती देणारे क्षण आहे. वारी हे केवळ एक परंपरा नाही, तर आध्यात्मिक उन्नतीचा वाट आहे. ती भक्ती, समानता आणि आत्मभान शिकवते. माझं बालपण वारकरी संप्रदायाच्या संस्कारात घडलं. टाळ, मृदुंग, अभंग आणि ज्ञानोबा तुकाराम या जयघोषात हा जीवनाचा अविभाज्य भाग होता. आज त्याचं भक्तिपंथाच्या सर्वोच्च उत्सवाला अर्थात वारीला सुरुवात करताना मन भारावून गेलं. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत हंसराज पाटील, कॅमेरामॅन गोपाळ भालेराव, पुणे.
माऊली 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 माऊली. माऊली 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 माऊली.
जाऊ द्या.